नमस्कार, स्वागत आहे तुमचं तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये. आज आपण घरात उपलब्ध असणाऱ्या फक्त चार साहित्यांचा वापर करून हे तोंडात टाकताच विरघळणारे बेकरी स्टाईल बिस्किट तयार करणार आहोत. बनवायला तर सोपे आहेच, लहान मुले तर आवडीने खातात, छान खमंग खुसखुशीत तयार होतात. ओव्हनचा सुद्धा वापर केलेला नाही, कारण आपण हे बिस्किट कढईमध्ये तयार केलेले आहे. यामध्ये आपण मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मस्त हेल्दी पौष्टिक बिस्किट तयार होतात. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास एक लाईक आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला सुरुवात करूया. एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये एक वाटी साजूक तूप घेतलं. तर तूप हे कुठलंही वापरा, फक्त ते असं लिक्विड पातळ स्वरूपाचं असलं पाहिजे. घट्ट तूप वापरू नका, नाहीतर मग अंदाज चुकू शकतो. नंतर यात सारख्याच वाटीने एक वाटी पिठी साखर म्हणजेच साखर मिक्सरला बारीक करून घेतली, तर ती यात ॲड केली. तर तूप आणि पिठी साखर एकजीव करून घ्यायचं. तर इथे मी मिक्सरच्या मदतीने हे व्यवस्थित असं फेटून घेते. साधारणपणे तीन ते चार मिनिटं सतत एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्सरच्या मदतीने किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा असं क्रीमी होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत, हलकं फुलकं मिश्रण होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मिश्रण तुम्ही बघू शकता, छान क्रीमिश आणि असं पातळ झालेलं आहे. तर असंच हे करून घ्यायचं. तर इथे आपल्याला पौष्टिक असे बिस्किट तयार करायचे आहे, त्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर चाळणीमध्ये दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलं, सोबतच यामध्ये खमंग खुसखुशीत बिस्किट तयार होण्यासाठी एक वाटी बेसन पीठ घेतलं. तर गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ हे दोन्ही आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पीठ अशी चाळून घेतली की तयार होणारी बिस्किटं मस्त खस्ती आणि खुसखुशीत होतात. तर असं चाळूनच घ्या. तर सुरुवातीला चमच्याने, नंतर हातानेच मी हे असं हलक्या हाताने मिक्स करत नरम असा गोळा तयार करून घेतला. तर घेतलेले प्रमाण जर योग्य असेल तर बघा यामध्ये पाणी, दूध काहीही घालायची गरज पडत नाही. तर बघा असा नरम गोळा तयार करून घेतलेला आहे. तर इथे बिस्किट तयार करण्यासाठी जो डो असतो, जे मिश्रण असतं ते तयार झालेलं आहे. तर हे असंच बाउलमध्ये झाकण ठेवून साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. तोपर्यंत आपण बिस्किट बेक करण्यासाठी लागणारी तयारी करून घेऊया. सुरुवातीला कढईमध्ये असं स्टँड किंवा वाटी ठेवून बघायची. नंतर ज्या भांड्यात किंवा प्लेटमध्ये बिस्किट बेक करायची आहे ते घ्यायचं. तर इथे मी चाळणीत बिस्किट हे बेक करणार आहे. तर चाळण कढईत बसते का नाही ते बघायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. तर आता चाळण काढून घेऊ. झाकण ठेवून मंद आचेवर म्हणजेच कमी आचेवर कढईवर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटांसाठी कढई ही प्रीहीट करून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडे चाळणीला किंवा प्लेटला थोड्याशा तुपाने ग्रीस करून घ्यायचं.
त्यानंतर जे पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं तर ते काढायचं आणि हव्या त्या आकारात असं थोडंसं मिश्रण हातात घेऊन गोलाकार करून त्यावर घरात जो तळणीचा झाऱ्या असतो त्याच्या खालच्या बाजूने बघा अशी डिझाईन करून घेतली आहे. छान दिसतात आणि मुलांनाही आवडतात. मस्त बेकरी स्टाईल डिझाईन तयार होते. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिश्रण घेऊन लहान मोठे बिस्किट तयार करू शकता. तर तयार बिस्किट हे तुपाने ग्रीस केलेल्या चाळणीत ठेवायची. तर ह्याच पद्धतीने बाकीचीही बिस्किट तयार करून घेऊ. तर बघा खूपच सोपी पद्धत आहे आणि बिस्किट म्हणाल तर खूप छान होतात, नक्की करून बघा. तर चाळणीत बसतील इतके साधारणपणे सात ते आठ बिस्किट ठेवली. थोडंसं पीठ शिल्लक होतं तर त्याची बिस्किट मी नंतर थोड्या वेगळ्या आकारात केलेली आहे. तर इकडे कढई सुद्धा प्रीहीट झालेली आहे. तर यात ही चाळण ठेवायची, गॅस हा कमीच ठेवायचा, झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं म्हणजेच बिस्किट जर पातळ केली असेल तर पंधरा मिनिटातच ते हे तयार होतात आणि थोडे जाड असेल तर वीस मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त ठेवायची नाही, नाहीतर मग ही खालून काळी होतात किंवा थोडंसं जळतात. तर राहिलेल्या पिठाचे पण बघा असे आयताकार चाकूने हलके कट देऊन डिझाईन तयार करून घेतली. तर हे सुद्धा असेच बेक करून घेणार आहे. तर कढईमध्ये असलेली बिस्किट हे पंधरा मिनिटं झाले की झाकण काढून बघायचं, रंग बघायचा, चाळण थोडी उचलून बघायची तर समजतंच हलकीशी तपकिरी रंग आला की गॅस बंद करायचा. तर बिस्किट नरम असताना त्याला अजिबात हात लावायचा नाही किंवा चमच्याने सुद्धा उचलून बघायची नाही, नाहीतर ती तुटतात. तर राहिलेली बिस्किटं सुद्धा मी याच पद्धतीने बेक करून घेते. तर कढईतून चाळण काढून त्यावर असा कॉटनचा रुमाल झाकून ठेवायचा, नाही ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही, पण बिस्किट पूर्णपणे थंड होऊ द्यायची, नाहीतर मग ती तुटतात. कारण तयार होणारी बिस्किट ही सेम बेकरीमध्ये मैदा वापरून जी nankhatai तयार केली जाते अगदी तशीच बनतात, चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. तर बघा थंड झाल्यानंतर तुम्ही रंग बघू शकता, अगदी मस्त खमंग खुसखुशीत ही बिस्किटं तयार झालेली आहे. रंग तर जवळून बघा किती सुरेख आलेला आहे. तर काढून दाखवते. तर ही बिस्किटं आपण तूप लावून डायरेक्ट ठेवली होती, तर अशी उलटणीच्या मदतीने फक्त प्रेस करायचं, सहज निघतात. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो वापरा. तर बघा किती मस्त अशी दिसत आहे, छान फुलली सुद्धा आहे आणि खालून सुद्धा अगदी व्यवस्थित बेक झालेली आहे. तयार सर्व बिस्किटं प्लेटमध्ये काढून घेऊ. तर नंतर केलेली बिस्किट सुद्धा दाखवते, छानच तयार झाली आहे. बघा तर दोन्ही बाजूने मस्त बेक झालेली आहे. तर ही बिस्किट फक्त पंधरा ते सतरा मिनिटातच बेक होतात, जास्त वेळही लागत नाही. तर नक्की करून बघा, एकदा जर केली तर तुम्ही नेहमी बनवाल, इतकी टेस्टी लागतात. तर तोडून दाखवते, छान खमंग खुसखुशीत तयार होतात, तोंडात टाकताच विरघळतात, इतकी सॉफ्ट ही बिस्किटं तयार होतात.
तर कशी वाटली तुम्हाला माझी ही घरच्या साहित्यात तयार होणारी पौष्टिक रेसिपी हे कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.